दिव्यांग शेतकरी शेतमजुरांच्या विविध मागण्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तत्काळ व्हावी वाढत असलेली महागाई यावर मात करण्यासाठी समाजातील वंचित असलेल्या घटकासाठी दिव्यांग विधवा निराधार अनुदानामध्ये वाढ व्हावी अशी मागणी विविध निवेदन आंदोलन माध्यमातून बच्चू कडू यांनी लावून धरली होती तर अमरावती इथे यवतमाळ अशी पदयात्रा काढली असून या आंदोलनाच्या यवतमाळ येथे समारोप होणार आहे त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विराट मल्टीपर्पज फाउंडेशन दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या दिव्यांग बांधवांनी डोक्यावरील केस काढत सरकारचा जाहीर निषेध केलाय नमस्कार मी मनोज निवडणूक विराट मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आज जे बच्छुबांनी राज्यभर शेतकऱ्यांसाठी दिव्यांग विद्या निराधारांसाठी मच्छीमारांसाठी व इतर मागण्यां घेऊन समारोपीय आंदोलन आज यवतमाळ जिल्ह्यात आयोजित केलेलं आहे त्या समारोपाला आमच्या संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही केश कर्तन करीत जलाभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करणार आहोत मागणी यात आमची प्रमुख मागणी अशी की दिव्यांग उदला निरोधा यांना बच्चू सहा हजार रुपये करण्याची मागणी लावून धरलेली आहे त्याला आम्हीही सुद्धा मागणी केलेली होती वेळोवेळी या असं विविध पक्षांनीही केली होती परंतु तिची अंमलबजावणी झाली नाही त्यामुळे ही मागणी आम्ही पुन्हा लावून धरत आहे